त्यांची रॉयल एंट्री होत्यात सारे गपगार.
आर्यन दादा रुबाबदार एंट्रीला महिंद्रा थार. आर्यन दादा रुबाबदार एंट्रीला महिंद्रा थार.
आर्यन दादा रुबाबदार एंट्रीला महिंद्रा थार. आर्यन दादा रुबाबदार एंट्रीला महिंद्रा थार.
आर्यन दादा रुबाबदार एंट्रीला महिंद्रा थार. आर्यन दादा रुबाबदार एंट्रीला महिंद्रा थार.
आर्यन दादा रुबाबदार एंट्रीला महिंद्रा थार. आर्यन दादा रुबाबदार एंट्रीला महिंद्रा थार.
रॉयल त्यांचा कारभार,
मनाला नाही रे दिलदार,
रॉयल त्यांचा कारभार.
मनाला आहे रे दिलदार.
पाहून त्यांची रॉयल एंट्री होत्यात सारे गपगार. पाहून त्यांची रॉयल एंट्री होत्यात सारे गपगार.
आर्यन दादा रुबाबदार एंट्रीला महिंद्रा थार. आर्यन दादा रुबाबदार एंट्रीला महिंद्रा थार. आर्यन दादा रुबाबदार एंट्रीला महिंद्रा थार. अहो गाडीचा नंबर 14 14 आर्यन भाऊची आयले यावा.
भाऊची
आयले यावा.
भाऊची
अहो गाडीचा नंबर 14 14 आर्यन भाऊची आयले यावा.
आर्यन भाऊची हायले हवा, आर्यन भाऊची हायले हवा.
रॉयल त्यांचा कारभार,
मनानं हायले दिलदार,
अहो दुनिया केली बेजार.
मनानं हायले दिलदार.
पाहून त्यांची रॉयल एंट्री होतात सारे गपगार.
पाहून त्यांची रॉयल एंट्री होत्यात सारे गपगार.
उमेश गुरु रुबाबदार इंटरीला महिंद्रा थार. उमेश गुरु रुबाबदार इंटरीला महिंद्रा थार.
उमेश गुरु रुबाबदार एंट्रीला महिंद्रा थार. उमेश गुरु रुबाबदार एंट्रीला महिंद्रा थार. गुरु माझे देव त्यांचा झालोय आम्ही दाता. गुरु माझ्या दयाळाच्या, गुरु माझ्या दयाळाच्या जणू मुखात मोत्याचा घास. गुरु माझ्या दयाळाच्या जणू मुखात.
मोत्याचा घास गुरु माझ्या दयाळाच्या जणू मुखात मोत्याचा घास.
गुरु माझ्या दयाळाच्या जणू मुखात मोत्याचा घास. गुरु माझ्या दयाळाच्या जणू मुखात मोत्याचा घास. गुरु माझ्या दयाळाच्या जणू मुखात मोत्याचा घास.
गुरु माझ्या देवा त्यांचा झालो या मी दास. गुरु माझ्या देवा त्यांचा झालो या मी दास.
गुरु माझ्या दयाळाच्या जणू मुखात मोत्याचा घास. गुरु माझ्या दयाळाच्या जणू मुखात मोत्याचा घास. गुरु माझ्या दयाळाच्या जणू मुखात मोत्याचा घास.
गुरुसाठी केलं पंच पक्वानाचं ताट.
पकवानाचं ताट केलं, पकवानाचं ताट.
गुरु उमेश बाप्पा कधी देतील भेट.
गुरु उमेश गुरु कधी देतील भेट. गुरु उमेश गुरु कधी देतील भेट.
गुरुसाठी केलं पंच पक्वानाचं ताट. गुरु उमेश बाप्पा कधी देतील भेट.
गुरु उमेश गुरु कधी देतील भेट. गुरु उमेश गुरु कधी देतील भेट.
उठता बसता बोलायला होतो त्यांचा भास.
उठता बसता जनविताई होतो त्याचा भास. गुरु माझ्या दयाळाच्या जणू मुखात मोत्याचा घास. गुरु माझ्या दयाळाच्या जणू मुखात मोत्याचा घास.
शेवट काय माहितीये का? गुरुचरणाची मी ग देह काय सोडाली. आणि सर्व शिष्य काय म्हणतात माहितीये का? तुमच्या माझ्या नात्याची नळ स्वर्गी जोडली.
तुमच्या माझ्या नात्याची नळ स्वर्गी जोडली. तुमच्या माझ्या नात्याची नळ स्वर्गी जोडली.
गुरुचरणाची मी ग देह काया सोडली.
देह काया सोडली, मी देह काया सोडली.
तुमच्या माझ्या नात्याची नाळ स्वर्गी जोडली.
तुमच्या नात्याची नळ स्वर्गी जोडली. तुमच्या माझ्या नात्याची नळ स्वर्गी जोडली.
दिनेश ओंकार जीव की प्राण सचिन आकाश खास.
दिनेश ओंकार जीव की प्राण सचिन आकाश खास. गुरु माझ्या दयाळाच्या जणू मोत्याचा घास गुरु माझा दयाळाचा लडू मुखात मोत्याचा घास, गुरु माझा दयाळाचा लडू मुखात मोत्याचा घास.
भक्ती तरंगला नको सोनं नाणं जीव, भक्ती तरंगला. उमेश गुरुसाठी मी बांधील काळजात बंगला, माझ्या गुरुसाठी मी बांधील काळजात बंगला.
गुरुसाठी मी बांधिला काळजात बंगला, माझ्या गुरुसाठी मी बांधिला काळजात बंगला.
नको सोनं नाणं जीव,
भगती तरंगला,
नको सोनं नाणं जीव,
भक्ती रंगला. माझ्या गुरुसाठी मी बांधिला काळजात बंगला, माझ्या गुरुसाठी मी बांधिला काळजात बंगला,
माझ्या गुरुसाठी मी बांधिला काळजात बंगला. चांदीच्या ग भिंती त्याला सोन्याचा दरवाजा, कोहिनूर हिरा तो ग उमेश गुरु माझा.
ए कोहिनूर, ए कोहिनूर हिरा तो ग उमेश गुरु माझा, कोहिनूर हिरा तो ग उमेश गुरु माझा.
चांदीच्या ग भिंती त्याला सोन्याचा दरवाजा, कोहिनूर हिरा तो ग उमेश गुरु माझा.
कोहिनूर हिरा तो उमेश गुरु माझा, कोहिनूर हिरा तो ग उमेश गुरु माझा.
दिसता तुमचा मुकडा माझा,
चरणी नमन,
दिसता तुमचा मुकडा माझा.
चरणी नमन. माझ्या गुरुसाठी मी बांधिला काळजात बंगला, माझ्या गुरुसाठी मी बांधिला काळजात बंगला, काळजात बंगला, बांधिला काळजात बंगला.
जगन मरण तुम्ही माझ काही सार, काळूबाईनं टाकलं ग मायेच छप्पर.
काळूबाईला टाकलं ग मायेचं छप्पर,
काळूबाईनं टाकलं माझा छप्पर. जगन मरण तुम्ही माझ काही सार, काळूबाईनं टाकलं ग मायेच छप्पर.
काळूबाईला टाकलं ग मायेचं छप्पर, काळूबाईला टाकलं ग मायेचं छप्पर.
सदा नाम मुखी आत्मा,
नामात रंगलं,
सदा नाम मुखी आत्मा.
नामात रंगलं. माझ्या गुरुसाठी मी
बांधिला काळजात बंगला,
माझ्या गुरुसाठी मी
बांधिला काळजात बंगला, माझ्या गुरुसाठी मी बांधिला काळजात
बंगला. ए काळे जात बंगला बांधिला काळे जात बंगला, अग काळे जात बंगला बांधिला काळे जात बंगला.
गुरु चरणाशी मला कशाची ओलाज, गुरुदेव माझे उमेश पप्पा गाज.
गुरुदेव माझे उमेश बाप्पा साज, गुरुदेव माझे उमेश बाप्पा साज.
गुरु चरणाशी मला कशाची ओलाज, गुरु उमेश पप्पा नाव माझे महाराष्ट्रात गाज.
उमेश गुरु नाव सर्व महाराष्ट्रात गाज, उमेश बाप्पा गुरु नाव महाराष्ट्रात गाज.
काळूबाईचा महिमा भारी,
होल्याचे मला
काळूबाईचा महिमा भारी.
ए बाहोल्याचे मला, माझ्या गुरुसाठी मी बांधिला काळजात बंगला, माझ्या गुरुसाठी मी बांधिला काळजात बंगला, काळजात बंगला बांधिला काळजात बंगला, काळजात बंगला बांधिला काळजात बंगला.
हो. आणि खऱ्या अर्थानं जे या सोन्यासारख्या गुरुला उमेश पप्पाला जे त्यांचे शिष्य सोडून गेलेत त्यांच्यासाठी सुद्धा उमेश पप्पा काय म्हणतात माहितीये का? काग टिटकारा तू केला माय कळून येईना घाला, काग टिटकारा तू केला तुझा कळून येईना घाला, माय कशी गत्या गली तुझ्या आणि माझ्या नात्याला काळूबाई कुणाची ग नजर लागली, तुझ्या आणि माझ्या नात्याला काळूबाई कुणाची नजर लागली.
ए तुझ्या न माझ्या नात्याला काळूबाई कुणाची नजर लागली, तुझ्या न माझ्या नात्याला काळूबाई कुणाची नजर लागली.
काग टिटकारा तू केला,
केला तुझा कळून येईना गाला, तुझा कळून येईना गाला.
टिटकारा तू केला तुझा, माय कशी ग त्यागली, माय कशी ग त्यागली.
ओ तुझ्या न माझ्या नात्याला काळूबाई कुणाची नजर लागली, ए तुझ्या न माझ्या नात्याला काळूबाई कुणाची नजर लागली.
माझ्या डोळ्यापुढून मूर्ती का तरली, तवापासून माझी झोप आई उडाली.
तवापासून माझी झोप उडाली,
तवापासून माझी झोप उडाली. माझ्या परीन भक्ती कमी नाही पडली, या बाळाला प्रचिती घडली.
या बाळाला प्रचिती घडली, या बाळाला प्रचिती घडली.
नाही जगात ऐकील
माझ्या मनाचं मी केले,
नाही जगात ऐकील
माझ्या मनाचं मी केले.
पिढा घालाव मागली, पिढा घालाव मागली.
आई गे, तुझ्या माझ्या नात्याने कुणाची नजर लागले. तुझ्या माझ्या नात्याने कुणाची नजर लागले. आणि प्रत्येक शिष्य त्यांच्या गुरूंना सांगू नाही शकत, पण तो ज्यावेळेस चार चौघामध्ये जातो त्यावेळेस तो काय सांगतो? भक्तीच्या मार्गावरी माझं आयुष्य घडवले, या जीवनाच्या वाटेवरी माझं पाऊल हे पडले. काळूबाईच्या रूपात ग उमेश गुरूंचं दर्शन घडले, काळूबाईच्या रूपात ग उमेश गुरूंचं दर्शन घडले, काळूबाईच्या रूपात ग उमेश गुरूंचं दर्शन घडले.
काळूबाईच्या रूपात ग उमेश गुरुचं दर्शन घडलं, काळूबाईच्या रूपात ग उमेश गुरुचं दर्शन घडलं, काळूबाईच्या रूपात ग उमेश गुरुचं दर्शन घडलं.
आला जीवनात मी सद काही घडले, आला जीवनात मी सार सदा सजी घडले. काळूबाईच्या रूपात ग उमेश गुरूंचं दर्शन घडले, काळूबाईच्या रूपात ग उमेश गुरूंचं दर्शन घडले, काळूबाईच्या रूपात ग उमेश गुरूंचं दर्शन घडले.
काळूबाईच्या रूपात ग गुरुचं दर्शन घडलं, काळूबाईच्या रूपात ग उमेश गुरुचं दर्शन घडलं, काळूबाईच्या रूपात ग उमेश गुरुचं दर्शन घडलं.
कधी तुमच्या आयुष्यामध्ये असं वाटलं पण नसेल की आम्हाला एवढे सोन्यासारखे गुरु मिळतील. आणि गुरु ही दोन शब्दाची ओळ आहे फक्त, आणि त्या दोन शब्दासाठी अख्खं आयुष्य कमी पडतं आपल्या गुरुला ओळखण्यासाठी. गुरु आपल्या हाताला धरतो, आपल्याला सांगतो की आपण तिथपर्यंत जाणार, आणि तेवढ्यामध्ये आपण आपल्या गुरूंसंगती काहीतरी वाटतंय. प्रत्येक शिष्याला असं वाटत असतं की तो गुरूंच्या लय जवळ आहे, तो गुरूंच्या लय जवळ आहे. आपण शाळेत शिकताना शिक्षकांनी आपल्याला सांगितलं असतं, कोणी माझा आवडता नाही आणि कोणी माझा ना आवडता नाही, सर्वांना समान शिक्षण असतं. त्यावेळेस आपण म्हणतो का की यांनी माझं असं केलं, त्याने माझं तसं केलं. आपल्या जीवनामध्ये आपले गुरु आलेत हेच आपल्यासाठी खूप मोलाचं आहे. आले जीवनात त्यांनी दिला या आकार, घडला मातीचं मडक झालं हो साकार, मन पाऊल पडल अंतरी हे घडले. उमेश रूप काळूबाईच्या रूपात ग उमेश गुरूंचं दर्शन घडलं, काळूबाईच्या रूपात ग उमेश गुरूंचं दर्शन घडलं, काळूबाईच्या रूपात ग उमेश गुरूंचं दर्शन घडलं,
काळूबाईच्या रूपात ग उमेश गुरूंचं दर्शन घडलं, काळूबाईच्या रूपात ग उमेश गुरूंचं दर्शन घडलं, काळूबाईच्या रूपात ग उमेश गुरूंचं दर्शन घडलं.
तुम्ही सर्वांनी गुरुपौर्णिमा केली, गुरुजींनी तुम्हाला तुमचे हाल विचारले, पण तुम्ही गुरुजींना विचारलं का तुम्ही सकाळपासून जेवले का नाही? त्यांनी तुमच्यासाठी एवढा हा मोठा सोहळा केला, पण तुम्ही त्यांना, ते तुमच्या पोटाचा विचार करतात, त्यांच्या पोटाला चिमटा काढून. आज त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये बरेचसे शिष्य मोठे केलेत आणि बरेचसे शिष्य छोटेही झालेत, त्यांनाही मोठं करतील, त्यांच्यामध्ये ती धमक आहे आणि ते करणार. आणि ज्यांना गर्व आलाय ती सोडूनही गेली, तरी ते जवळ आले तरी गुरु कधी आपल्या शिष्याला लांब लोटत नाही. हे लिखित आहे. आलं जीवनात मला केलं या मोठ, नाव झालं मोठं माझं लक्षण केलं खोट, माझ्या नावाला लाविला बट्टा हे सहजासहजी घडले. काळूबाईच्या रूपात ग उमेश गुरूचं दर्शन घडलं, काळूबाईच्या रूपात ग उमेश गुरूचं दर्शन घडलं, काळूबाईच्या रूपात ग उमेश गुरूचं दर्शन घडलं,
काळूबाईच्या रूपात ग उमेश गुरूचं दर्शन घडलं, काळूबाईच्या रूपात ग उमेश गुरुचं दर्शन घडलं. काळूबाईच्या रूपात ग उमेश गुरुचं दर्शन घडलं.
आपण आई वडिलांच्या खांद्यावरती बसून खूप लांबपर्यंत नजर टाकायचा प्रयत्न करतो, पण गुरुचरणामध्ये अशी ताकद आहे ना की प्रत्येक शिष्याने आपल्या जीवनामध्ये एक विचार करा, आपण कधीच आपल्या गुरूंच्या नजरेला नजर नाही मिळू शकत, कधीच. तुम्ही जोपर्यंत तुमच्या आयुष्यामध्ये असा क्षण येत नाही ना की तुम्हाला असं वाटत असेल की मी गुरूंपेक्षा भरपूर मोठा झालो, पण गुरूंच्या नजरेला नजर मिळवण्याची किंमत आजपर्यंत कुणाचीच नाही. त्यांच्या पायाकडे जरी बघितलं ना तरी त्यांच्या आकाशाकडे बघितल्यासारखे. आज आपल्याला कुणी सांगितलंय नाही सांगितलंय हे माहिती नाही, पण एक नातंच असं आहे की जे जन्माला येण्याच्या आधीच भगवंतांनी लिहून ठेवलेलं आहे की जीवनामध्ये कुणी ना कुणीतरी गुरु हा तुझी पृथ्वी तलावरती वाट बघतोय. जीवनात माझ्या केलं येण्याचं पुण्य, जीवन हे माझं झालं हो शून्य. नको अहंकाराची गाडी, नको बंगला हो सोनं, काळूबाईच्या रूपात ग उमेश गुरूंचं दर्शन घडलं. काळूबाईच्या रूपात ग उमेश गुरूंचं दर्शन घडलं. काळूबाईच्या रूपात ग उमेश गुरूंचं दर्शन घडलं.
काळूबाईच्या रूपात ग उमेश गुरुचं दर्शन घडलं. काळूबाईच्या रूपात ग उमेश गुरुचं दर्शन घडलं. काळूबाईच्या रूपात ग उमेश गुरुचं दर्शन घडलं.
नको दुसरं काही काळू माझ्या शब्दाला जाग.
माझ्या गुरूंच्या हातून मिळू दे सरणाला ग, माझ्या गुरूंच्या हातून मिळू दे सरणाला ग, माझ्या गुरूंच्या हातून मिळू दे सरणाला ग.
माझ्या गुरुच्या हातून मिळू दे सरणाला ग, माझ्या गुरुच्या हातून मिळू दे सरणाला ग, माझ्या गुरुच्या हातून मिळू दे सरणाला ग.
नका दुसरं काय येडू माझ्या शब्दाला जाग, नका दुसरं काय येडू माझ्या शब्दाला जागे. माझ्या गुरूंच्या हातून मिळू दे सरणाला ग, माझ्या गुरूंच्या हातून मिळू दे सरणाला ग, माझ्या गुरूंच्या हातून मिळू दे सरणाला ग.
माझ्या गुरुच्या हातून मिळू दे सरणाला, माझ्या गुरुच्या हातून मिळू दे सरणाला, माझ्या गुरुच्या हातून मिळू दे सरणाला.
सर्व शिष्यगण त्यांच्या गुरूंजवळ आले आणि त्यांच्या मनातली व्याख्या काय? सुख दुःख माझा गुरु चरणी मी वाहील, गुरुमध्ये 33 कोटी देव मी पाहिल,
गुरुमध्ये 33 कोटी देव मी पाहिलं, गुरुमध्ये देव 33 देव मी पाहिलं.
हे नको लागू देव माये या नात्याला डाग, नको लागू देव माये या नात्याला डाग. माझ्या गुरूंच्या हातून मिळू दे सरणाला ग, माझ्या गुरूंच्या हातून मिळू दे सरणाला ग, माझ्या गुरूंच्या हातून मिळू दे सरणाला ग.
माझ्या गुरुच्या हातून मिळू दे सरणाला, माझ्या गुरुच्या हातून मिळू दे सरणाला, माझ्या गुरुच्या हातून मिळू दे सरणाला.
त्यांनी सर्वांना तळ हाताच्या फोडावाने जपलंय. म्हणून तर तुमच्या मनामध्ये एकच विचार आहे, मरून भात त्यांच्या पोटी जन्मयाव, अंग खांद्याव त्यांच्या प्रेमाने खेळावे.
अंग खांद्यावर त्यांच्या प्रेमानं खेळावं, अंग खांद्यावर त्यांच्या प्रेमानं खेळावं.
नको लागू देव माये या नात्याला डाग, नको लागू देव माये या नात्याला डाग. माझ्या गुरूंच्या हातून मिळू दे सरणाला ग, माझ्या गुरूंच्या हातून मिळू दे सरणाला ग, माझ्या गुरूंच्या हातून मिळू दे सरणाला ग.
माझ्या गुरूंच्या हातून मिळू दे शरणाला ग, माझ्या गुरूंच्या हातून मिळू दे शरणाला ग.
अग रत्नासारखी जतन केली,
अग रत्नासारखी जतन केली,
अन चिमणी माझी उडून ग गेली, चिमणी माझी उडून ग गेली,
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली,
अग चिमणी माझी उडून ग गेली, चिमणी माझी उडून ग गेली.
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून
की माझी आई रडती पदराला धरून.
ती माझी आई रडती पदराला धरून, माझी सोन्याची पावली मला चालली सोडून, माझी सोन्याची पावली मला चालली सोडून.
चिमणी माझी उडून गेले, चिमणी माझी उडून गेले.
तो माझा बाप रडतो मंडप धरून,
तो माझा बाप रडतो मंडप धरून.
माझ्या हृदयातलं काळीज मला चाललं सोडून, हृदयातलं काळीज मला चाललं सोडून.
अगं चिमणी माझी उडून गेले, चिमणी माझी उडून गेले.
अगं साधना देवी माझ्या भावाला भावाला, सुखी आहे मी माझ्या गावाला.
देवे माझ्या भावाला, तुझ्या भावाला सुखी आहे मी माझ्या भावाला.
सासरा माझा बापा परी, सासू माझी आई परी.
अगं सासरा माझा बापा परे, सासू माझी आई परे.
अगं दुःख माझ्या जावाला, माझ्या जावाला, सुखी आहे मी माझ्या गावाला.
साधना देवी माझ्या भावाला, तुझ्या भावाला सुखी आहे मी माझ्या गावाला.
अगं 9 महिने 9 दिवसाने झाली जग बघण्याची घाई, वंशाच्या दिव्या पायी नको पंथी विधवाई, वंशाच्या दिव्या पायी नको पंथी विधवाई.
अगं वंशाच्या देव्या पायी नको पंथी विधवाई, वंशाच्या देव्या पायी नको पंथी विधवाई.